Shashikant Shinde.
दरेकरांनी मुद्दा मांडला, पण खरं पदं मंजूर झाली पाहिजे. फाईल अर्थ खात्याकडे पडलेली आहे. फायनान्सने मंजूर दिल्याशिवाय तिथं काय, मग तुम्ही त्या अर्थ खात्याकडे पडलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी आपल्याला सांगतो, आता आम्ही बोलणार नाही, तुमच्या खात्याच्या सचिवांनी जरी प्रस्ताव पाठवला तो वेगवेगळ्या खात्यातून मंजूर नाही झाला तर त्यांचा काय दोष आहे? त्या मंत्र्यांवर तुम्ही कारवाई करणार का? पालकमंत्री तर बसलेले आहेत सातारचे. स्पेसिफिक प्रश्न आपला असा आहे की हे बाकीची पदं मंजूर होतील, पण ज्या योजना आहेत अगदी ग्रामपंचायतीमध्ये असलेला पाच टक्क्याचं अनुदान त्यांना द्यायचं आहे आणि वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या योजना राबवायच्या असतात, पालकमंत्र्यांनी सांगावं, तिथं कधी आढावा घेतला का? या दिव्यांगाच्या बाबतीमध्ये आपण संबंधित पालकमंत्री, संबंधित अधिकाऱ्यांना एक जी आर काढून ह्याची त्वरित अंमलबजावणी करण्यासंदर्भामध्ये जर आदेश काढला आणि तो नाही केला तर त्याच्या संदर्भामध्ये अधिकार पालकमंत्र्यांकडे दिले कारवाई करायचे तर हे इम्प्लिमेंट होणार आहे, पदं भरून काय होणार नाही. म्हणून आमचा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, जर मुख्यमंत्र्यांनी ठरवलेला असेल, राज्य सरकारने ठरवलं असेल तर या संदर्भातला खाली इम्प्लिमेंट करण्यासाठी तशी यंत्रणा तुम्ही.